नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाणंद रस्त्यासंदर्भात नाशिक जिल्हाधिकारी यांनी एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलं. त्या परिपत्रकामध्ये ज्या काही सूचना करण्यात आल्या त्या सूचनांमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या सूचना करण्यात आल्या आणि हे परिपत्रक कधीपासून आणि कोणत्या परिस्थितीत लागू होईल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, पाणंद रस्त्यासंदर्भात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता याच्यातील कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट याच्यातील कलम पाच मध्ये रस्ता मिळण्यासंदर्भात किंवा रस्त्यामध्ये जर हरकत केलं असेल तर तो अडथळा दूर करण्यासंदर्भातल्या तरतुदी या विशद करण्यात आल्या. त्यापैकी मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे पाच एकोणीसशे सहा कलम पाच या कायद्यातील कलम पाच नुसार जर तुमचा अस्तित्वात असलेला रस्ता जर कोणत्याही व्यक्तीने तो बंद केला असेल तर त्याला पूर्ववत करून घेण्यासाठी किंवा तो रस्ता खुला करून मिळण्यासाठी तुम्हाला संबंधित तहसीलदार यांच्याकडे या कायद्यातील कलम पाच अंतर्गत अर्ज सादर करावा लागतो. आणि जर तुमच्याकडे तुमच्या शेतीमध्ये जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता किंवा वहिवाट, पाणंद रस्ता, शेतमार्ग, गाडी मार्ग जर अवेलेबल नसेल, उपलब्ध नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला रस्ता देण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस अन्वये संबंधित तहसीलदार यांची असते. या तरतुदीनुसार जर तुम्ही अर्ज सादर केला तर रस्ता मिळवून देण्याची जबाबदारी ही संबंधित तहसीलदारांवर असते. परंतु या प्रकारचे प्रकरण दाखल केल्यानंतर देखील वेळेवर निकाल येत नाहीत आणि त्या संदर्भात न्यायालयीन प्रक्रिया ही किचकट होत असल्याने त्यामध्ये लवकर शेतकऱ्यांना रस्ता हा मिळत नाही, त्यामुळे त्यांचं अतोनात असं नुकसान होतं. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी नाशिक यांनी एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलं आणि त्या परिपत्रकामध्ये ज्या ज्या व्यक्तींना त्या परिपत्रकानुसार काम करायचं असेल तर त्यामध्ये पहिली व्यक्ती सरपंच, दुसरी व्यक्ती मंडळ अधिकारी, तिसरी व्यक्ती तलाठी, चौथी व्यक्ती गट विकास अधिकारी, तर या सगळ्यांची एक समिती असेल आणि या समितीमध्ये त्यांनी चर्चा करून जे जे अर्ज संबंधित तहसीलदार न्यायालयामध्ये रस्ते मिळण्यासंदर्भात प्रलंबित असतील तर अशा प्रकरणामध्ये लवकरात लवकर रस्ता उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही या व्यक्तींवर टाकण्यात आली. जर एखादा व्यक्ती जर तो रस्ता खुला करून देण्यासाठी कायदेशीर मार्गाने न जाता किंवा तो जर हरकत करत असेल किंवा तो विनाकारण त्रास देत असेल तर अशा परिस्थितीमध्ये या संबंधित व्यक्तींनी पोलीस बंदोबस्ताचा आधार घेऊन देखील तो रस्ता खुला करून घ्यावा याबाबतचं परिपत्रक देखील जिल्हाधिकारी नाशिक यांनी निर्गमित केलं. यानुसार सरपंच, तलाठी आणि मंडळाधिकारी यांनी ज्या ज्या गावामध्ये पाणंद रस्ते असतील तर त्याची एक यादी तयार करण्यासंदर्भातल्या सूचना त्या परिपत्रकामध्ये दिल्या. त्या परिपत्रकानुसार जर तहसीलदार यांच्याकडे ते अर्ज प्रलंबित असतील तर त्यामध्ये लवकरात लवकर स्थळ पंचनामे किंवा स्थळ पाहणी करण्याचे आदेश देखील सदर परिपत्रकानुसार संबंधित तहसीलदार, मंडळाधिकारी यांना दिलेले आहेत. यामुळे महत्त्वाची गोष्ट अशी की जे लोक कोणत्याही कारणाशिवाय रस्ता हा खुला करून देत नसतील आणि जर रस्ता उपलब्ध असेल असं जर तहसीलदार यांना जाणवलं म्हणजे गाव नकाशामध्ये गाडी बैल मार्गाचे रस्ते हे तुटक तुटक रेषेने दाखवलेले असतात, तशा प्रकारचा पुरावा जर नकाशावर उपलब्ध असेल तर त्या शेतकऱ्याला लवकरात लवकर रस्ता उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही संबंधित तहसीलदार यांच्यावर ठेवली. त्यानंतर या परिपत्रकानुसार साडेआठ फुटाचा पायवाटासाठी रस्ता असायला हवा अशी देखील तरतूद करण्यात आली आणि बैलगाडीसाठी साडेसोळा फूट ते एकवीस फूट एवढा रुंद रस्त्याची मागणी देखील सदर परिपत्रकानुसार करण्यात आली. म्हणजे या परिपत्रकातील ज्या सूचना आहेत या सूचनांचं काटेकोरपणे पालन करण्याची जबाबदारी सरपंच, तलाठी, मंडळाधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर सोपवण्यात आली. जर याही परिस्थितीमध्ये कुठलाही व्यक्ती हा रस्ता उपलब्ध करून देत नसेल तर मात्र त्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस आणि कलम पाच अंतर्गत कार्यवाही करून सदरचा रस्ता हा लवकरात लवकर खुला किंवा मोकळा करून द्यावा या संदर्भात देखील मार्गदर्शक मार्गदर्शन किंवा मार्गदर्शक तत्वे त्या परिपत्रकामध्ये समाविष्ट करण्यात आली. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये जर हे परिपत्रक सक्सेस झालं नाशिक जिल्ह्यामध्ये तर या परिपत्रकाचा आधार घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील याच स्वरूपाचं पर-, परिपत्रक निर्गमित करून शेतकऱ्यांचा जो काही रस्त्यासंदर्भातला फार मोठा गहन प्रश्न आहे तर तो सोडवू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाणंद रस्त्यासंदर्भात जिल्हाधिकारी नाशिक यांनी जे काही परिपत्रक निर्गमित केलं ते अजून उपलब्ध झालेलं नाही, परंतु ते बातमीच्या माध्यमातून लोकांच्या समोर आलेला आहे. तर त्या संदर्भात अधिक माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ आपण अपलोड करीत आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.